दिले आणि विश्वकर्माने त्याची रचना केली. इंद्रादिका देवांना सत्ता प्राप्त झाली. इंद्रप्रस्थ नावाची नगरी विश्वकर्मा महाराजांनी रचली. त्यानंतर एके दिवशी महाराज सुदामदेव नावाचा भक्त भगवान कृष्ण परमात्म्याला भेटण्याकरता चालला आणि भेटण्याकरता जात असताना अचानक रात्रीची वेळ आहे, दर्शन झालं. भगवान परमात्म्याने सुदामदेवाचे कोरडे पोहे खाल्ले आणि पोहे खाल्ल्यानंतर जेव्हा सुदामदेव झोपी गेले तेव्हा देवाच्या मनात आलं, कन्हैयाच्या, आता याचे पोहे खाल्ले तर फुकटचं कोणाचं काही खाऊ. ऐकताय ना तुम्ही? फुकटचं बघा बरं, आमच्या माय मावल्या कधीच फुकट आणि रिकामं राहायचं नाही महाराज. आता इथं एवढे गडी आले, कोण्यातरी गड्यानं वस्तू आणली का येताना काही? तुम्ही यांच्याकडे बघा, प्रत्येक माय माऊली जवळ साखर आहे, पुन्हा पंचीपाळ तरी या लाह्या तरी. आमच्या माय माऊल्या रिकाम्या देवाकडे येत नाही, अजिबात येत नाहीत महाराज. बरं, काही जरी नसलं आणलं तरी त्यांना माहिती आज कीर्तन आहे, शनिवारी काही का होईना मंदिरात असतंय, महाराजाला 100-100 रुपये दक्षिणा का होईना तिने आणला असं. अशा रिकाम्या येत नाहीत त्या. का? देवाकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये त्यांना माहीत होतं. आणि कोणाचं काही रिकामं खाऊ पण फुकटचं खाऊ नये. देवानं विचार केला, फुकटचं खाण्यात अर्थ नाही, मग आपण या पोह्याचे उपकार फेडले पाहिजे. आम्ही इथं आल्या आल्या पोहे खिचडी खाल्ली, आता फिटलं बरं का, 2 तास कीर्तन करून फेडायचं, पण फुकटचं खायचं नाही. आणि मग देवाने रात्रीच्या समयी विश्वकर्मा महाराजांची प्रार्थना केली, महाराज अहो आता सुदाम देव गरीब आहे, आतापर्यंत इंद्र आणि चंद्र आणि तुम्ही भलते बघितले, पण ह्याला राहायलाच घर नाही, ह्याचं कुठं बनवायचंय? विश्वकर्मा म्हणले तुम्ही अजिबात काळजी करू नका. विश्वकर्मा म्हणजे सुद्धा बहु करुणावंत आहे. अभंगात
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
आहे करुणावंत,
अनंत आहे नामता,
नाम है अनंत है।
नामता,
नाम बहु आहे करुणावंत. महाराज म्हणतात, अहो विश्वकर्मा भगवान सुद्धा खूप करुणावंत आहे. किती किती कलेची रचना केली. म्हणून आज जेवढे काही सुतार समाज आहे, हे सगळा सुतार समाज म्हणजे कोणाची देणगी आहे? हे विश्वकर्माची देणगी आहे बरं का. या कुळाला खूप मोठ्या मोठ्यांचे आशीर्वाद लाभले. जळोजी मळोजी नावाचे दोन संत होऊन गेले. आता आपली वेळ संपत आली, तर त्यांची वेळ असली की ती कथा आपल्याला सांगता येत असते. जळोजी मळोजीनी आता जो पांडुरंग परमात्म्याच्या समोरचा जो लाकडी मंडप आहे तो कोणी बांधला? जळोजी मळोजी महाराजांनी बांधला. आणखी एक याच्यामध्ये संत होऊन गेले भोजलिंग काका. ते कुठं होते? आळंदीला. ज्ञानोबारायांना चोरून लपून छपून लेकरं जेवलेत का, लेकरांनी काही खाल्लंय का, सगळ्या गावानी वाळी टाकण्याची भीती होती. पण तरी सुद्धा या भोजलिंग काकाने कधीही ज्ञानोबारायांची चार भावंड उपवाशी झोपू दिले नाही. तो ज्ञानोबारायांचा आशीर्वाद भोजलिंग काकांनाच नव्हे तर सगळ्या सुतार समाजाला लाभला. म्हणून ही सुताराची माणसं एवढी जन्मजात कलाकार असतात महाराज, एकही बिना कलेचं नसतंय. काय अंगचीच कला असती. भजनात बी बघा तुम्ही, वाजवायला हे असले बारकले लेकरं सुद्धा महाराज सहज सरळून निघतात. का? त्यांच्या अंगात ती काय कला आहे, त्यांच्या हातून हे असे शस्त्र वाद्य अस्त्र घडतात. आणि म्हणून पुढे सुवर्णाकार समाज असेल, सोन्याचे अलंकार बनविणारे, हे सिंग ही सुद्धा देणगी कोणाची? विश्वकर्माची. केश कर्तन आम्ही वारीक वारीक सेना महाराजांची वंश परंपरा, हे सुद्धा देणगी कोणाची? विश्वकर्मा महाराजांची. लोखंडाचे शस्त्र, त्याला काय म्हणते? नाही नाही, वाकस हे झालं हो. हे असं ठोकून हे काय लोहार, लोहार, लोहार असेल, हे सुद्धा देणगी भगवान विश्वकर्माची. लाकडं असेल, लोखंड असेल, सोनं असेल, तांब असेल, जेवढ्या काही कला आहेत, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवाचे मुख्य इंजिनियर म्हणजे विश्वकर्मा. कोण? हा, कुणीकडे?
विश्वकरिता ब्रह्मा म्हणती, विश्वकरिता ब्रह्मा म्हणती.
ओ विश्वकरिता विश्व.
ब्रह्मा
सोपानाची, ऐसी मूर्ती, सोपानाची, सोपानाची ऐसी मूर्ती.
विश्वकर्ता
ब्रह्मा म्हणत.
ब्रह्मा म्हणती.
सोपानाची ऐसी मूर्ती.
सोपान, सोपान करता. ठीक आहे. विश्व ब्रह्मा तो सोपान झाला भक्ता आनंद वर्तला. ब्रह्मदेवापासूनची परंपरा आणि तेच विश्वाची रचना आपण पाहिलं. कृष्ण परमात्म्याने रात्रीच्या समयी विश्वकर्माला बोलावून घेतलं. तेव्हा सुदामदेव गरीब आहेत, त्यांचे पोहे खाल्ले. आता जवळजवळ 1:15 वाजत आलाय, पोह्याचे उपकार फेडले पाहिजेत. उरका जा. इकडे सुदामदेव आहेत, तिकडे विश्वकर्माने वचन दिलं, देवा काळजी करू नका. जेव्हा
भारताच्या पंतप्रधानांना विश्वकर्मा योजना जगात लागू केली.
वा वा वा. आणि पुढे विश्वकर्मा त्याची योजना चालूच आहे, देशात तर लावलीच लावली, पण सगळीकडे हे योजना विश्वकर्माचीच आहे. म्हणून विश्वकर्मा नावाची एक योजना आहे. हे सगळं करत असताना महाराजांनी विचारलं, महाराज तुम्ही एवढा तुमच्या देवाचा अनुभव ऐकून सांगताय की तुम्हाला या देवाची प्रचिती आली? महाराज म्हणले, ऐकून नाही, आम्हाला याची प्रचिती आली, याची आमच्याकडं साक्ष आहे. अभंगाचा शेवटचा.
कावरे साक्षी आले, साक्षी आले. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे.
साक्षी.
तरी केले
प्रगट.
तरी केले
तो
अवतरील पार.
तो
बाबा दुस्तर नदीचा
भवदुस्तर नदीचा भवदुस्तर नदीचा आ भवदुस्तर नदी, भवदुस्तर नदीचा.
नदीच्या बाबा नदीच्या.
आता ही चाल झाली म्हणून समजा आता वेळ झालाय, हळूहळू वाजवा. अगदी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. महाराज म्हणतात हा माझा अनुभव आहे, मला माहीत आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. अशा आशयाचा अभंग सेवेकरता निवडला. कीर्तनाची वेळ पूर्ण झालेली, बरोबर 11:30ला सुरुवात झाली होती. आता किती वाजायलेत? 1:30 वाजायला. म्हणजे कसं आपल्या आपली वेळ पूर्ण करावं. 1:30 वाजून गेला तरी बी महाराजांना म्हणावं काय म्हणतात महाराज, खाल्ले माणसं म्हणतात कीर्तन सोड मारलेत, आता काय म्हणेना. <laughs> त्याच्याकरता जास्त वेळ न घेता माय माऊल्या उपस्थित आहेत, आणखी सगळ्यांना महाप्रसादाची सोय आहे. आणि म्हणून भगवान विश्वकर्मावरती खूप काही मांडण्यासारखं आहे. देवाचं चरित्र आगाध असतं. सागरातलं पाणी चिमणीनं उपसायचा प्रयत्न केला ते कधी संपत नसतं. म्हणून भगवान विश्व परमात्म्यांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करूयात. जाता जाता आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग प्रथम दर्शनी, पण आनंद वाटला. भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद. अगदी वातावरण प्रसन्न आहे. येतानाच आमच्या बालासाहेब महाराजांना विचारलं, म्हणलं तुम्ही कधी गेलेलात का तिथं? तर म्हणे हा, खूप वेळा गेलेलो आहे मी, हा दररोजचेच आहेत. म्हणलं मग काय अडचण नाही. नाही तर काय व्हायलंय महाराज, वरचेवर परमार्थात अशा नव्या नव्या तरा निघायल्यात. काय निघायल्यात? नव्या नव्या तरा निघायल्यात. लोक काहीची काही करायलेत, ते आपल्याला नाही आवडत. आणि त्याच्याकरता आमच्या गोपाळ महाराज ते अगदी स्नेही आहेत, संबंधी आहेत, त्यांच्या वतीनं, त्याचबरोबर आमचे पितांबरे काका यांच्याही सानिध्यातून आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग आला. विनेकरी महाराजापासून सगळे वारकरी मंडळी आहेत. गोड मृदंगाचार्य आमचे काय म्हणला बाळासाहेब महाराज आणि हा संस्थेतला, हे संस्थेतला आहे का नाही? बरोबर, चांगला चांगला. त्यांचा मुलगा आहे होय. असं म्हणायचं की हे आपलं कॅलेंडर म्हणून फटकन असं लगेच ज्याचं त्याचं कॅलेंडर आपलं आपलं माहीत असतंय, लगेच सांगायचं महाराज हे कॅलेंडर कुणाचं आहे, आपलं आहे म्हणून. तसं अगदी गोड चांगला होतंय. आणखी रियाज करत जा. जाता जाता एखादा शब्द चुकीचा वेडा वाकडा वाटला असेल मायबापाच्या अंतःकरणाने क्षमा कराल अशी अपेक्षा बाळगतो. बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. किंवा नाथ महाराज म्हणतात नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी. बोलिले रे गुरे मेरे बापुरे. नाही नाही उच्चारिता वेगाने आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा माझा
आता
हात करून या रथ चक्र पाणी ओवाळते.
आता
आता पुतळा पुण्यवंत धन्यवाद.
आता
हे तुकाबाई गाई उभा संतोष जवळे. प्रेम प्रेमारती ओवाळिता मुकुंदा. काळा गोरा काळे तुला ओवाळते आम्हा तुला. नामामुळे केशवाचे
त्रिलोचना नित्य करती अवलोकन.
प्राण प्राण
जय देव जय देव जय
वीर
देवी सीता लक्ष्मण दशरथ पिता भरत
बंधू सेवक हनुमान.
रघुनाथा. जय देव जय देव जय जय श्रीराम.
चरणावर
मारोणी राक्षे सोडविले देव धरल्या प्रतापी भाव चरणाचा महिमा पाहू दूर एका जनार्दनी नाही संदेह. जय देव जय देव.
चरणावर
अडलती ज्ञान राजा देवनंदीचा साधू संत वेदना माझा ज्ञान राजा लोकने ज्ञान नाव ठेवले त्याने ज्ञान राजा मनी वेदना माझा ज्ञान राजा प्रगट गुजपुरी ब्रह्माची केले रामाचा पायी मस्तक ठेवले ज्ञान राजा हा गैवंत श्रीसाधू संत मनी माझा ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी तुकारामा पायी दाखविया राघवेंद्र रामा स्वामी तुकारामा पायी दाखविया सुखिता ते झाले चरणी मस्तक ठेवले स्वामी तुकारामा पायी दाखविया झाले लोटा.